हॉटेलमधील जेवणाचे सत्य. हॉटेलच्या जेवणाचे आकर्षण आपल्याला हॉटेलमधील ती चमकणारी ग्रेव्ही आणि बटरमध्ये भिजलेला नान पाहून नेहमीच मोह होतो, बरोबर? एका क्लिकवर घरपोच मिळणारे जेवण नेहमीच सोयीचे वाटते, पण त्या सुंदर दिसणाऱ्या प्लेटमागे एक slow poison दडलेले असते. सो हॉटेल इंडस्ट्रीचा मुख्य उद्देश नफा. कोणतेही हॉटेल हे समाजसेवेसाठी नाही, तर नफा मिळवण्यासाठी चालवले जाते. स्पर्धा वाढल्यामुळे खर्च कमी करण्यासाठी अनेकदा तुमच्या आरोग्याशी तडजोड केली जाते. तेलाचा घातक वापर. घरात आपण चांगले तेल वापरतो, सो आपण रियूजसुद्धा करत नाही, बरोबर? पण हॉटेलमध्ये स्वस्त PalmOil किंवा भेसळयुक्त तूप वापरले जाते. सर्वात धोकादायक म्हणजे तेच तेल पुन्हा पुन्हा गरम केले जाते. विज्ञानानुसार तेल वारंवार गरम केल्यास त्याचे रूपांतर ट्रान्स फॅटमध्ये होते, ज्यामुळे कॅन्सर आणि हृदयविकाराचा धोका वाढतो. शिळी ग्रेव्ही आणि कृत्रिम रंग. हॉटेलमध्ये मिळणारी ग्रेव्ही नेहमीच ताजी दिसते. अनेक ठिकाणी आठवडाभर जुनी बेस ग्रेव्ही कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवली जाते. ऑर्डर आल्यास त्यात क्रीम, साखर आणि कृत्रिम रंग मिसळून ती ताजी दिसेल असे केले जाते. वारंवार गरम केल्यामुळे अन्नातील पोषक तत्व नष्ट होतात आणि आपण फक्त रिकाम्या कॅलरीज खातो. आजाराचे निमंत्रण. हॉटेलच्या अन्नात मैदा, साखर आणि मिठाचा अतिवापर असतो. ICMRच्या मार्गदर्शक तत्वानुसार बाहेरील प्रोसेस फूड हे भारतातील वाढत्या आजाराचे मुख्य कारण आहे. बाहेरचे जेवण घेणाऱ्या लोकांमध्ये लठ्ठपणा, टाईप ए मधुमेह आणि फॅटी लिव्हरचा धोका 50 to 60 टक्क्यांनी जास्त असतो. मानसिक आरोग्यावर परिणाम. अशुद्ध अन्नाचा परिणाम फक्त पोटावरच नाही, तर मानसिक आरोग्यावरही होतो. पोट हे आपले दुसरे मेंदू मानले जाते. खराब आहारामुळे चिडचिडेपणा, ब्रेन फॉग आणि नैराश्य, Depression येऊ शकते. MSG अजिनोमोटोचा गुपचूप वापर. बऱ्याच हॉटेलमध्ये पदार्थाची चव वाढवण्यासाठी आणि आपल्याला त्या चवीचे व्यसन लावण्यासाठी MSG, monosodium glutamate वापरले जाते. त्यामुळे डोकेदुखी, घाम येणे आणि छातीत धडधड होण्यासारखे त्रास होऊ लागतात, ज्याला चायनीज रेस्टॉरंट सिंड्रोम्स असेही म्हणतात. भाज्या आणि मांसांची साफसफाई. हॉटेलमध्ये मोठ्या प्रमाणात भाज्या कापल्या जातात. अनेकदा त्या नीट धुतल्याही जात नाहीत. तसेच नॉनव्हेज पदार्थामध्ये मांसाचा दर्जा लपवण्यासाठी खूप जास्त तिखट आणि मसाल्यांचा वापर केला जातो, जेणेकरून मांस शिळे असले तरी चवीवरून ते ओळखले जात नाही. हायजीन म्हणजे स्वच्छता.
सो आपल्याला हॉटेलचे डेकोरेशन सुंदर दिसते, बरोबर? पण तिथल्या किचनमध्ये काम करणाऱ्या हातांची स्वच्छता, भांडी घासण्याची पद्धत आणि तिथे असणारे झुरळ किंवा उंदीर याकडे आपले लक्ष नसतेच. अन्न सुरक्षा मानके FSSAI अनेक ठिकाणी पाळली जात नाहीत. पाण्याचे प्रदूषण. जेवण बनवण्यासाठी किंवा पिण्यासाठी वापरले जाणारे पाणी किती शुद्ध आहे याची शाश्वती आपल्याला नसतेच. अशुद्ध पाण्यामुळे टायफॉईड, कॉलरा आणि हिपॅटायटिस ए सारखे आजार होण्याची शक्यता वाढते. तरीही आपल्याला कधीकधी बाहेरचं खावंसं वाटतंच, बरोबर? तर तुमच्यासाठी काही लक्षात ठेवणाऱ्या टिप्स अशा आहेत की शक्यतो ओपन किचन असलेल्या हॉटेलमध्ये जेवा, खूप जास्त रंगीत किंवा तिखट पदार्थ मागवणे टाळा. आठवड्यातून एकदा चीट मील ठीक आहे, पण दररोज आपल्या शरीरासाठी खूप जास्त होईल, बरोबर? हॉटेलचे हायजीन रेटिंग नक्कीच तपासा. ही सर्व काळजी जरूर घ्या, कारण की तुमचे आणि तुमच्या प्रियजनांचे आरोग्य हे तुमच्याच हातात आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि प्लीज तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर करा, कारण की ही इन्फॉर्मेशन जास्तीत जास्त माहीत पडली पाहिजे. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर भेटूयात अशा नेक्स्ट इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ खा आणि स्वस्थ राहा. बाय.